अंबरनाथ बदलापूर दरम्यान मोरोली गाव आणि निसर्ग ग्रीन परिसरातील पायवाट रेल्वे प्रशासनाने बंद केल्याने नागरिकांचे मोठे हाल सुरू झाले आहेत. या पायवाटीने रोजचा ये जा करणाऱ्या सुमारे 10,000 नागरिकांचा थेट मार्ग बंद झाला आहे. परिणामी नागरिकांना 8 ते 10 किलोमीटरचा फेरा मारावा लागत असून दररोज 100 रुपये खर्च करून प्रवास करावा लागतोय. रेल्वे ट्रॅकच्या दोन्ही बाजूंना मोरोली गाव व निसर्ग ग्रीन वसलेले आहेत. आत्तापर्यंत लोक 30 पावलांच्या अंतरावर असलेल्या पायवाटेने पूर्व पश्चिम प्रवास करत होते. मात्र 4 दिवसांपूर्वी रेल्वेने ही पायवाट बंद केल्याने विद्यार्थी, कामगार यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांचे हाल झाले आहेत. काही विद्यार्थ्यांना शाळा बदलण्याची सुद्धा वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांसह काही सामाजिक संस्थांनी रेल्वे प्रशासनाकडे तातडीने फूट ओव्हर ब्रिज उभारण्याची मागणी केली. गुरुनाथ गायकर प्रतिष्ठानतर्फे 8 ते 10 हजार नागरिकांची स्वाक्षरी मोहीम राबवून ही मागणी रेल्वेकडे लवकरच करण्यात येणार आहे.
माझी मुलगी आहे ना, ती ह्या शाळेत आहे समोरच्या आणि क्लासला पण आहे, तर दोन्ही वेळेस तिचं येणं जाणं ना खूप कठीण झालं आहे. ती हां, इथे निसर्ग ग्रीनची शाळा आहे ना, आर्या गुरुकुल, तिथे आहे आणि क्लासला पण तिकडे त्या साईडला आहे, ग्रीन सिटीच्या इथे. दोन्ही वेळेस तिचा प्रॉब्लेम झाला आहे. माझी बारकी गेल्या वर्षीची शाळेमध्ये होती. गेल्या वर्षी जेव्हा रस्ता बंद झाला ना, तेव्हा पण अशा अवस्थेमध्ये ती गेलेली. ती चौथी सिनियर KGला होती त्यावेळेला, पण ती कसं तरी प्रवास करत होती आणि कुणाचंच लक्ष नाही. अक्षरशः मी तिचे व्हिडिओ करून ठेवलेले त्यावेळेचे.
आता
आणि तिची शाळा मला बदलायला लागली ह्या कारणासाठी. आणि आता मोठीची मी कशी बदलणार, कारण तिचं 9th आणि 10th किती टफ आहे. तर मला समजा. आणि माझे वडील आहेत 78 वर्षाचे, ते काल इथे पडले, रक्तबंबाळ झालेले, घरी आलेले. ते गेल्या वर्षी पण एक म्हातारे आजोबा गटारात पडलेले, एक बाई त्या गटारातून वाहून गेलेली. ते कोणीच बघत नाही, कोणीच. हा जो त्रास होतो तो कोणीच बघत की 4 ते 5 हजार लोक येणं जाणं आहे रोजचं. आमचं ॲटलिस्ट पादचारी पूल तरी बांधून द्या.
हे ब्रिजची मागणी कधीपासून चालली आहे? 30 वर्ष झाले हे गोष्टाला, पण ते मागणी अजून पुरवली येत नाही आहे. भरपूर लोक इथून सकाळीपासून संध्याकाळीपासून कमी कमी 5-6 हजार माणसं क्रॉसिंगवर आहे. ॲक्सिडेंटचं कारण काय आहे की तो खालून जातात, त्याचे म्हणून आपल्याला ब्रिज व्हायलाच पाहिजे.
आम्हाला त्रास म्हणजे माझे नातवंड जाते दोन शाळेमध्ये, एक सातवीला आहे, एक चौथीला आहे, दोनला शाळेमध्ये जातो. हां, मग आता हे बांधल्यापासून माझे पोरं दोन्ही नातवंड घरात पण आहेत और ट्युशन पण लावली. हे मटनवाला आहे ना, तिथं ट्युशन लावली त्यांना, चांगली ट्युशन म्हणून त्यांना. तेव्हापासून बंदच आहेत माझे पोरं. मग आता पुढचं काय करायचं? आता इथून विचारलं मोरवली त्या नाक्यावर ना, फरस नाका तर 60 रुपये घेतो, बरोबर. आमची टायमावर कामं असतात, कोणाची चपातीची, कोणची लादी भांड्याची कामं असतात, मग तिथं टायमावर पोचणं आम्हाला गरजेचं आहे, बरोबर. हां, मग तिथं शीट भरल्याशिवाय आम्हाला आणत नाही. तिथून शीट मग आमचे 20-20 रुपये घेतात, मग आम्हाला नाही परवडायचा ना. तसं आम्हाला नुसतं भांड्यांचे खाली 35 रुपये भेटतात, तेवढी टोपला भरून भांडी घासली तर. मग काय करायचं सांगा? आम्हाला फक्त ब्रिज बांधण्यात यावा बस.
आम्हाला जाताच येत नाही. आमची पलीकडे वडापावची गाडी आहे, हातगाडी. जेमतेम आम्ही 100 रुपये कमवतो.
तेच जर 100 रुपये स्टेशनवरून येण्या जाण्याला रिक्षात टाकले तर काय उपयोग काय? मी धुण्या भांड्याची कामं करते. 100 रुपये रिक्षाला मला परवडणार नाही जाऊन. फक्त आम्हाला ब्रिज बांधून द्यावा हीच मागणी आमची, दुसरं काही नाही.
आम्ही कुंटोलीवरून येतो आणि ही जी भिंती बांधल्यामुळे आम्हाला फार त्रास झाले आणि फार तिकडून यावं लागेल रिक्षाने, म्हणजे लय लांबून यावं लागेल आणि 100 रुपये रोजला जातो आहे आणि ते आम्हाला परवडणार नाही आहे. हां, आणि कृपा करून आम्हाला या तो ब्रिज बांधून द्या या तो रस्ता सुविधा करून द्या.
गावकऱ्यांनी अनेक वर्ष अर्ज वगैरे केलेले आहेत. रेल्वेपासून आम्हाला पलीकडे जाण्याची, रेल्वे क्रॉसिंग करण्यासाठी पदचारी पूल बांधून द्या किंवा उड्डाण पूल बांधून द्या. गुरुनाथ गायकर प्रतिष्ठानातर्फे आम्ही जनतेचा आक्रोश, हा आक्रोशच म्हणता येईल, कारण अचानक बंद केलेला रस्ता शासनापरत आम्ही हा कार्य पुढे पोहोचवणार आहे. कारण जनतेच्या समस्या ज्या ज्या आहेत त्या त्या आम्ही शासनाकडे, रेल्वे प्रशासनाकडे पोहोचवून यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
राईट टू ॲक्सेसच्या अंतर्गत इथे आम्हाला एक पर्यायी रस्ता देणं गरजेचं आहे सरकारला. आणि ॲज पर आर्टिकल 21 भारतीय राज्यघटनेच्या हिशोबात प्रत्येक व्यक्तीला त्याचं स्वातंत्र्य हे भेटणं गरजेचं आहे, त्याच्या मूलभूत सुविधा त्यांना भेटणे गरजेच्या आहेत. आणि खरं पाहता 20 वर्षाहून अधिक असलेला वापरात असलेला हा रस्ता जर तुम्ही अचानक बंद करताय तर त्यासाठी एक पर्यायी मार्ग द्यावा. गुरुनाथ गायकर प्रतिष्ठान याच्या अंतर्गत आम्ही सामान्य लोकांपर्यंत पोहोचू, त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या लेखी घेऊ आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही स्वतः रेल्वेचे प्रशासकीय अधिकारी जे कोणी आहेत किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पत्रव्यवहार करणं झालं, त्यांच्या भेटीगाठी करणं झालं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः करू. कारण आत्तापर्यंत आम्ही फार प्रयत्न केले, बऱ्याच लोकांच्या विश्वासावर राहिलो, पण मला असं वाटतं की आपण सामान्य जनतेने सामान्य राहूनच सामान्य रीतीने आपण हे कार्य करून घेऊ शकतो. आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांचं जे सरकार आहे त्यांच्यावर आमची घनिष्ठ निष्ठा आहे आणि मला एवढं माहिती आहे की ज्या वेळेला त्यांच्या कानापर्यंत किंवा त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचेल त्यांना नक्कीच या गोष्टीची कळ लागेल आणि ते आमचं निवारण करून देतील. ह्या गोष्टीची मला 100% शाश्वती आहे.
गुरुनाथ गायकर प्रतिष्ठान यांच्या मार्फत ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. तर ही मोहीम एवढी सुंदर आहे का तर इथल्या गोरगरिबांना जो त्रास होतो आहे, महिलांना, शिक्षक वर्गांना किंवा लहान मुलांना शिक्षणासाठी, तर हे सरकारने किंवा इथल्या राजकारणी लोकांनी हे आमच्याकडे या गावकऱ्यांकडे किंवा इतर अजून 4-5 गावं आहेत, कुंटवली, लादीनाका, यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा यांच्या ज्या समस्या आहेत या जाणून घेऊन हे केंद्रापर्यंत या सरकारपर्यंत पोहोचून यांचे जे प्रॉब्लेम आहेत, पाचारी पूल बांधणं, हे आम्हाला समस्या सोडवल्या पाहिजेत.
तर हे खूप चांगलं आहे गुरुनाथ गायकर प्रतिष्ठानकडून मार्फत जे होतं आहे. तर ह्या आमदारांनी, खासदारांनी काय जे त्यांचे जे आहेत ते काम करून व्यवस्थित दिलं पाहिजे. पादचारी पूल बांधला तर सर्व सोयीस्कर होऊन जाईल.